ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. अनुभव शेअर करण्यापूर्वी मी आधी सॉरी म्हणेन सगळ्यांना, खूप खूप सॉरी म्हणेन, का तर बऱ्याच जणांनी श्रावण महिना आहे आणि आपले अनुभव शेअर व्हावे म्हणून अनुभव शेअर केले, पण आणि एका ताईंनी तर म्हणजे गोकुळाष्टमीला किंवा पुत्रदा एकादशीला अनुभव शेअर करा हा माझा, असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर मी ठरवलेलं पुत्रदा एकादशी दिवशी हा अनुभव शेअर करायचा त्यांचा, पण ते झालं नाही. पण गोकुळाष्टमीला त्यांचा अनुभव नक्की शेअर करेन. आणि मला खरंच खूप गिल्टी फील व्हायला लागले, का तर बऱ्याच जणांनी श्रावणातल्या शुक्रवारी शेअर करा, श्रावणातल्या सोमवारी शेअर करा, गुरुवारी शेअर करा, असं बऱ्याच जणांनी काही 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 सांगितलेलं होतं. आणि श्रावणात शेअर व्हावे प्रत्येकाचे अनुभव असं म्हणून त्यांनी शेअर केलेले होते, पण ते माझ्याकडनं झाले नाही त्या. तर मी माफी मागेन त्यांची पण आणि आईंची पण माफी मागेन की माझ्याकडनं ते व्यवस्थित नाही शेअर करता आले, तर <clears throat> त्याबद्दल सॉरी सगळ्यांना. आणि आजच्या अनुभवाकडे येते. तर आजचा अनुभव मीनल ताई म्हणून आहे, त्यांनी आडनाव सांगू नका असं बोललेले आहेत. तर त्या ताईंनी हा अनुभव शेअर केलेला आहे. म्हणजे हा खरं तर तिसरा अनुभव आहे, म्हणजे जे आलेले होते त्यातला हा तिसरा आहे. पण ते पहिले दोन जे आहेत ते एक गोकुळ अष्टमीला शेअर करावा लागेल आणि दुसरा जो आहे तो सोमवारी येईल. का तर त्यांनी खूप म्हणजे आर्जव करून सांगितलेलं होतं की श्रावणातल्या सोमवारी शेअर करा, श्रावणातल्या सोमवारी शेअर करा. माझ्याकडनं ते झालं नाही, या सोमवारी शेअर करायचं होता खरं तर. तर त्यासाठी खूप मी सॉरी म्हणेन ताईंना आणि तुम्हाला पण सगळ्यांना सॉरी की अनुभवाचे लोक वाट बघत असतात. आईंनी पण ते अनुभव शेअर केलेले आहेत माझ्यापर्यंत आणि मी माझ्याकडनं ते तुमच्यापर्यंत येत नाही आहेत लवकर, तर त्याबद्दल तुम्हाला पण सगळ्यांना सॉरी म्हणेन मी. तर अनुभवाकडे येते. तर मिनलताई म्हणत होत्या की गेली आता जवळजवळ 8 वर्ष होत आली म्हणतात, अजून पूर्ण झाली नाहीत 8 वर्ष, अजून 3-4 महिन्यांनी 8 वर्ष पूर्ण होतील म्हणतात माझ्या सेवेला आईंच्या मार्गात मी येऊन. आणि तुम्हाला सांगू म्हणतात, मी ज्या वेळेला आईंच्या मार्गात आले त्यावेळेला अशी अवस्था होती की धड प्रपंचही नाही आणि धड परमार्थही नाही, अशी अवस्था होती म्हणतात. म्हणजे कुठल्याच गोष्टी मी आधी म्हणजे करायची म्हणतात, खरं मी अनुग्रह वगैरे घेतलेला नव्हता म्हणला, मी एका गुरूंचं करायचे होते, त्यांनी सांगितलेलं आहे, पण ते तसं नाव घेणं योग्य वाटत नाही म्हणून मी घेत नाही आहे. तर एका गुरूंचं मी करत होते म्हटल्या, अनुग्रह वगैरे मी काही घेतलेला नव्हता म्हटल्या त्यावेळेला, पण मी करत होते गुरूंचं. आणि त्यांचं करून एक जवळजवळ वर्ष 1.5 वर्ष झालं असेल म्हणतात. आणि म्हणजे वर्ष 1.5 वर्ष होत आलेलं होतं, नवीनच मी सुरू केलेलं होतं आणि माझा मुलगा एक्सपायर झाला म्हणतात त्याच्यामध्ये आणि मग मला ते करावंसं वाटेना. असं नसतंय खरं तर, की म्हणजे कुठलंही गुरूंचं असू दे, करताना काहीतरी अडचण आली किंवा काहीतरी संकट आलं तर ते प्रारब्धात काहीतरी खूप खडतर असते, ते आलेलं असते आपल्यासमोर. आणि तसं गुरूंचं करायला लागल्यावर असं हे झालं, ही खरं तर म्हणजे चुकीची आहे आपली, म्हणजे आपल्या मनात जे आपण म्हणतो ना एक संशय म्हणतोय, हा चुकीचा संशय आहे खरं तर मनातला, की गुरूंचं सुरू केलं आणि मग हे असं असं झालं. तर म्हटलं नाहीच, मी करायचंच सोडून दिलं. म्हणजे मग मी कुठल्याच गुरूंचं काहीच नाही, त्या गुरूंचं तर सोडूनच दिलं करणं. मग ते त्याच्यामुळं काय व्हायला लागलं म्हणतात, आपण म्हणतो ना गुरूंचे एकदा पाय धरले तर त्या म्हणजे मी ते गुरूंचं सोडलं नसतं करणं, तर त्यांनी स्वतः हे बोलल्या आणि ते बरोबरच आहे. त्या म्हटल्या त्यावेळेला जर मी सोडलं नसतं तर मुलाच्या ह्याच्यातून मी लवकर बाहेर पडले असते, पण गुरूंचं पण सोडलं. प्रारब्धात होतं की पुत्र शोक आहे, ते खूप म्हणजे तेवढ्या म्हणावी अशी सेवा नव्हती झाली की प्रारब्ध पण माझे हे होऊ शकतील किंवा माझं नशीब बदलू शकेल, एवढी पण सेवा नव्हती घडलेली, त्यामुळं ती गोष्ट घडली. पण त्यातनं मी बाहेर पडले असते जर गुरूंचं सतत करत राहिलं असते पुढं, पण ती गोष्ट झाली नाही म्हणतात. सतत करणं माझ्याकडनं सातत्य झालं नाही, त्यामुळं त्यातनं मला लवकर बाहेरच पडता येईना म्हटल्या. मुलाच्या ह्याच्यामध्ये मी अगदी खंगत चाललेले होते म्हणल्या, त्या डिप्रेशनमध्ये चाललेले होते. आणि घरात कशात मन लागायचं नाही, घरात कशात मी स्वयंपाक करायची नाही, घरातली कामं तशीच, घरात घाण सगळी तशीच पडलेली असायची. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं म्हणल्या घरात भांडणं पण नंतर नंतर व्हायला लागली. माझे मिस्टर माझ्यावर चिडायला लागले की मी काम सोडून घरात बसतोय का, मुलगा गेला म्हणून मला घर प्रपंच चालवायला लागतोयच ना, आपल्याला अजून एक मुलगी आहे. आणि म्हणतात मुलगा अचानक गेला होता, ॲक्सिडेंटमध्ये गेलेला होता आणि खूप मोठा होता असं नाही, 6वीचा मुलगा होता माझा आणि गाडीनं उडवलं आणि तो म्हणजे जागेवरच हे झाला. हे सगळं खूप भयानक होतं म्हणतात माझ्यासाठी. आणि मग मिस्टर माझे म्हणायला लागले, आपल्याला अजून एक मुलगी आहे, तिच्याकडे तुझं लक्ष नसतंय, घरात काही स्वयंपाक करत नाहीस, घरात घाण सगळी तशी ठेवतेस, स्वयंपाक करत नाहीस, सगळा पसारा ठेवतेस तसाच. आणि ह्याच्यावरनं मग घरात भांडणं व्हायला लागली. तरी त्या भांडणांकडे सुद्धा माझं हे लक्ष नसायचं, माझं मुलाच्याच ह्याच्यात मी. आणि मग मला मानसोपचार तज्ज्ञांकडे पण नेलं म्हणतात, तिथली औषधं चालू झाली. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जवळजवळ म्हणतात 3 वर्ष गेली. म्हणजे मी 3 वर्षात बाहेर पडले असते जर मी गुरूंच्या ह्याच्यात असते, म्हणजे ज्या गुरूंचं करत होते त्याच गुरूंच्या जरी मार्गात मी असते तर 3 वर्षात मला गुरूंनी बाहेर काढलं असतं ह्या गोष्टींमधून. का तर तेवढी ताकद असते गुरुमार्गात, हे आत्ता कळतंय म्हणतात त्या. पण मी नाही केलं आणि त्यामुळं औषधं चालू झाली, मानसोपचार तज्ज्ञांची औषधं चालू झाली. त्याच्यानंतर शरीरावर वेगवेगळे परिणाम सुरू झाले, थायरॉईडचा परत त्रास सुरू झाला. खूप विचित्र त्या गोष्टी घडायला लागलेल्या होत्या म्हणतात. आणि एक दिवशी अशीच म्हणजे थायरॉईडचा त्यानंतर त्रास सुरू व्हायला लागल्यावर त्याच्यामुळं आणखी म्हणजे हार्मोन चेंजेस वगैरे होतात. तर ते त्याच्यातनं खूप म्हणजे डिप्रेशनमध्ये जास्तीच मी हे व्हायला लागले म्हटल्या. आणि एक दिवशी असंच कार्यक्रम होता म्हटल्या आणि हे सगळे जे अनुभव आलेले आहेत ना, श्रावणात शेअर करा, श्रावणात शेअर करा. मला खरंच खूप मी खरंच सॉरी म्हणेन सगळ्यांना, खूप माझ्याकडून हलगर्जीपणा झालेला आहे. तर ताई म्हणत होत्या की असंच श्रावण महिना येणार होता म्हणला 1-2 महिने आधी आणि करमेनाच झालेलं होतं म्हणल्या. काहीच मी थोडे दिवस घरात राहायची. मुलगी माझी म्हणजे तुम्हाला सांगू इतकी छोटी होती, तर त्या मुलीकडे सुद्धा ती मुलगी माझी निम्मं घरातलं काम करायची म्हटल्या ते. आणि मी काय करायची, माझ्या चुलत बहिणीचं घर शेजारीच होतं म्हटल्या, तिथं जायची, तिथं जाऊन दिवस दिवसभर बसायची. तिथं काहीतरी बायकांमध्ये आणि गप्पा पण मारायची नाही, त्यांचंच नुसतं ऐकत बसायची. काय माझं लक्ष पण नसायचं, उगीचच बसायचं. म्हणजे मी त्यांच्यात इन्व्हॉल्व व्हायची असं पण नाही, काहीच नाही, उगीचच जाऊन बसायचं आणि तिथनं परत उठून यायचं आणि घरात लोळत पडायचं. घरात काहीतरी कामं केली तर केली, नाहीतर नाही, खाल्लं तर खाल्लं, नाहीतर नाही, नुसतं सारखं मुलाचाच विचार. आणि ह्याच्यामध्ये एकदा बहिणीकडे जाऊन मी बसलेले होते म्हणतात. आणि बहिणीच्या ते एक म्हणजे आपण म्हणतो ना लांबचे पाहुणे, तर लांबचे पाहुणेच म्हणावे लागतील म्हणल्या, ते काही रिलेशन त्यांचं म्हणजे ते नातं काही सांगता येत नाही. तर ते आलेले होत्या म्हणल्या त्या ताई. आणि त्यांनी आल्यानंतर म्हणजे त्यांच्या बोलण्यातून ते आईंच्या मार्गातले आहेत वगैरे हे केलं. तर ती पण बोलली म्हणल्या आणि माझ्या बहिणीचं पण त्यांचं जरा सांगत होत्या त्या की असं असं झालेलं होतं, मग आईंनी अशा तऱ्हेनं बाहेर काढलं. त्यांचा अनुभव सांगत होत्या म्हणल्या त्या की आजारपणातनं कसं बाहेर काढलं आईंनी वगैरे हे सांगत होत्या म्हणल्या, स्वतःचंच त्यांचं सांगत होत्या. त्यांच्यावर काय असा प्रसंग नव्हता आलेला, पण त्या सांगत होत्या आईंनी खूप मला बाहेर काढलं आजारपणातून वगैरे. आणि मग त्या माझ्या बहिणीच्या मनात आलं म्हणला, माझी बहीण पण सारखी हो आता आजारी पडायला लागले, तिला पण थायरॉईड वगैरे सुरू झालं आणि तिला असं मानसोपचार तज्ज्ञांच्या गोळ्या पण चालू आहेत. कसं झालं आहे, तिचा मुलगा गेला आहे वगैरे. आणि तर त्या म्हणल्या आमच्या आईंनी खरं मला यातनं बाहेर काढलं बरं का. तर तुम्ही आईंच्या भजनाला वगैरे येत चला वगैरे असं त्यांनी सांगितलं. तर त्यांना माझ्या तोंडातून फटकन गेलं, एवढं मी गुरूंचं केलं, त्या गुरूंनी तर काय केलं, गुरूंनी तर माझी सगळी वाट लावली, असं मी बोलले म्हणल्या त्यांना. तर त्या म्हटल्या कुठल्या गुरूंचं करत होत्या, तर त्यांनी सांगितलेलं असं म्हणजे नाव मला सांगितलेलं, पण मी काय आत्ता सांगत नाही ते तसं. तर असं असं मी करत होते म्हणल्या. तर असं नाही हो म्हणल्या, गुरु काय असं वाईट करत नाहीत, गुरुंनी यातनं तुम्हाला बाहेर काढलं असतं. आत्ता जी तुमची अवस्था आहे ना त्यातनं काहीतरी त्याचे भोग असतील प्रारब्धाचे, किंवा तुम्ही असं म्हणू शकताय की तेवढी तुमची सेवा अजून परिपक्व नव्हती, तर तेवढी सेवा पण आपली घडली पाहिजे वगैरे असं त्यांनी हे केलं. आणि खूप चांगल्या चांगल्या गोष्टी सांगून त्यांनी मन वळवण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळेला मला एवढं पण काही हे वाटलं नाही म्हणल्या, जरी त्यांनी म्हटल्या तरी पण एवढं काही वाटलं नाही. आणि एकदा म्हणतात असंच बाहेर आपण जातोय ना सगळे मिळून, तर माझ्या बहिणीची फॅमिली ना आमची फॅमिली, आम्ही सगळे मिळून बाहेर गेलेलो होतो म्हणल्या. आणि बाहेर गेल्यानंतर त्याच आम्ही जिथं ज्या हॉटेलमध्ये म्हणजे जेवायला थांबलेलो होतो त्याच हॉटेलमध्ये त्यांनी पण परत आलेल्या होत्या. आणि त्या म्हणजे आईंना मार्गात आणायचंच होतं, ही दुसरी भेट होती म्हणल्या. आणि म्हणजे त्यांनी जेवण करताना त्यांनी वेगळंच बसलेलं, आम्ही वेगळं बसलेलो, पण बोलणं तिथून चालू होतं म्हणल्या. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही बाहेर गेल्यानंतर ते पण बाहेर आले, मग बराच वेळ आमचं बोलणं चालू झालं म्हणल्या. आणि खूप त्यावेळेला त्यांनी खूप ह्यानं सांगितलं की आता गोकुळ अष्टमीचा कार्यक्रम आहे मंदिरात, त्याच्यानंतर आता श्रावणातले हे ते सुरू होतं आहे, एकादशीला वगैरे येत चला वगैरे असं त्यांनी आणि खूप चांगल्या रीतीने त्यांनी सांगितलं. आताच बघा तुम्हाला काय सांगू, माझ्या मुलीचा इतका चांगला रिझल्ट लागला आणि आता तिला जॉब पण लागेल बघा, आईंच्या कृपेवर सगळं चालू आहे. हे सगळं ज्यावेळेला त्यांनी बोलायला लागला, तुम्ही घेऊन या. आणि तिनं मला भजनाला घेऊन गेली म्हणल्या. माझ्या बहिणीनं भजनाला मला घेऊन गेली. आणि तुम्हाला सांगू, ज्या दिवशी मी पहिल्यांदा भजनाला गेले त्या दिवशी एकादशी होती म्हणल्या. आणि त्यांनी मला भजनाला घेऊन गेले. भजनाला घेऊन गेल्यानंतर भजनं ऐकायला लागल्यावर माझ्या डोळ्यातून आपोआप धारा लागलेल्या होत्या म्हणल्या. त्यावेळेला ते कितवी एकादशी होती काय आता एवढं लक्षात नाही म्हणल्या, पण तिसरी का चौथी काहीतरी एकादशी होती म्हणल्या त्यावेळेला. आणि माझ्या डोळ्यातून आपोआप धारा लागल्या म्हणल्या ज्यावेळेला मी मंदिरात गेले त्यावेळेला. आणि ती भजनं ऐकल्यानंतर मी ती भजनं परत मी पुस्तक घेतलं म्हणल्या त्या दिवशी, लगेचच पुस्तक घेतलं, का तर मला भजनं खूप आवडली. आणि मी घरी येऊन ती भजनं म्हणून स्वतःच रडायला लागले म्हणल्या. ते चाली थोड्याशा मागंपुढं होत होत्या, पण काही काही भजनं जी आवडलेली होती तर ती मला खूप मी ते लक्षात ठेवून मी ते म्हणायला लागले आणि माझ्या डोळ्यातून खूप आपोआप पाणी यायला लागलं म्हणल्या.
कदाचित हेच होतं म्हणल्या की मला आईंनाच गुरु करून घ्यायचं होतं. म्हणजे कदाचित आईंना मला शिष्य करून घ्यायचं होतं, म्हणजे त्यांनी तसं बोलल्या, मी सांगते तसं की मला शिष्य करून घ्यायचं होतं, कदाचित आईंचंच हे करायचं होतं, मार्ग करायचा होता, त्यामुळे ह्या गोष्टी घडून आल्या असतील म्हणल्या. आणि माझ्या डोळ्यातून धारा लागल्या म्हणल्या. आणि ती भजनं सतत म्हणल्या मी जवळजवळ 4 दिवस गुणगुणत होते. आणि बहिणीकडे गेले आणि म्हणल्या ती तुझी कोण आहेत ना रिलेटिव्ज, त्यांना बोलवून घे गं एकदा, आणि मला करून बघायचं आहे करून हे थोडे दिवस माझं मन शांत होतंय का. तुम्हाला सांगू म्हणल्या मन शांत होणं ही गोष्ट सगळ्यात पहिल्यांदा कधी होते तर त्या ज्या वेळेला आपण खरंच म्हणजे इथंच फक्त आधार आहे, तुमच्याशिवाय कोण आधार नाही आहे, निराधार आहे मी पूर्ण, आणि तुम्ही सगळं म्हणजे हे करून घ्या, माझ्याकडे आता काहीच नाही आहे, मी पूर्ण निराधार आहे आणि तुम्हीच आता सगळं करून घ्या. हे जेवढं आपण आर्ततेनं आईंच्या समोर हे करतोय, आता काहीच उरलेलं नाही आहे, अशा ह्यानं हे करतो, त्यावेळेला गुरु लवकर जवळ घेतात म्हणतात. आणि त्यावेळेला माझी तशी अवस्था होती. आणि तुम्हाला सांगू त्या खरंच बोलवल्यानंतर लगेच आल्या म्हणल्या त्या. का तर गुरुमार्गी असणारी लोकं एखाद्याला गुरुमार्गात आणण्यासाठी खरंच लगेच प्रयत्न करतात म्हणल्या. आणि त्या लगेच आल्या म्हणल्या, अगदी 2 दिवसात त्या मला भेटायला पण आल्या म्हणल्या. आणि मग मी खूप रडले म्हणल्या. मी त्या दिवशी आले ना भजनाला, तर त्या चाली मी मला खूप आवडल्या. मी ती भजनं म्हणून म्हणून खरी 2 दिवस रडत होते म्हणल्या. तर रडू नका, आईंच्या मार्गात आलो ना तर आपण आता आनंदानं जगायचं. का तर आपला भार घेतात आई, आणि आई जर आपला भार घेत असतील तर आपण कुंथत रडत राहिलो तर आई काय म्हणणार की मी भार घेतलाय तरी तर तुला रडायचंय तर रडत बस. मग आईनी भार घेतलाय ना तर रडायचं नाही, आपण आनंदानं मस्त चांगलं जीवन जगायचं. आईंनी दिलेलं जे काय आहे आपल्याला ते आईंच्या समोर ठेवायचं आणि खूप चांगल्या रीतीनं भजन करायचं, नामस्मरण करायचं. आईंनी आपल्याला चांगलं दिलंय ना तर तुम्ही न रडता, आता तुम्हाला आईंनी भजनात तुम्हाला छान वाटलं का नाही, तुम्हाला समाधान वाटलं का नाही, तर ते समाधान तुम्ही दिलंय हे मनात ठेवायचं समाधान, आणि समाधानाने हे करायचं, रडायचं नाही सारखं. रडून काय होणार आहे, रडून तुमचे प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का? आई सॉल्व्ह करणार आहेत. तर आईंनी जे सांगितले ते करायचं फक्त आपण. हे ज्यावेळेला त्यांनी बोलायला लागल्या त्यावेळेला मला खरंच खूप चांगलं वाटलं. त्या म्हणल्या ना की समाधानानं राहायचं, आईंवर सगळं भार दिलाय ना तर आई म्हणतात मी भार पण घ्यायचा आणि तुझं रडणं पण बघत बसायचं का, असं त्या बोलल्या म्हणल्या मला. तुझं रडणं पण बघत बसू आणि तुझा मी भार पण उचलू का, तर तुझा मी भार उचललाय ना, आता तू समाधानानं भजन कर, हे आई सांगतात म्हणल्या. आणि हे म्हटल्यावर का नाही मी डोळे बिळे पुसले, अगदी लहान मुलं पुसतात ना म्हणला, तसे डोळे पुसले म्हणल्या मी. आणि नाही हो, नाही रडणार आणि मी अगदी समाधानानंच भजन करीन बघा. पण ना मला लवकर समाधान मिळेल का? माझ्या गोळ्या सुटल्या पाहिजेत हो. त्या म्हणल्या, हे बघा, आपल्याला शरीराला काहीतरी त्रास होतोय, मग ते डॉक्टर म्हणजे पण एक देवच असतात, तर ते देवानंच दिलंय असं गोळी आपल्याला, असं समजायचं आणि खायचं. तुम्ही <clears throat> गोळी सुटावी, हे व्हावं ह्याच्यासाठी नका उपासना करू. मग ते नाही सुटली तर तुम्हाला आणि परत आईंबद्दल श्रद्धा तुमची कमी होणार. त्या ताई बोलल्या म्हणल्या मला की गोळी समजा नाही सुटली, तुम्ही म्हणला की मी भजन करते, माझ्या गोळ्या सुटू देत, आणि त्या समजा 4 महिन्यात तुमच्या गोळ्या नाही सुटल्या, हे प्रारब्धाचे हे असतात, भोग असतात, ते आपल्याला थोडेफार भोगावे लागतात. आपण श्रद्धा वाढवत राहायचं म्हणला, आणि श्रद्धा जेवढी वाढेल तेवढं तुम्हाला अनुभव स्वतः स्वतः यायला सुरुवात होईल की काय बदल होतोय, स्वतः स्वतः तुम्हाला सुरुवात होईल म्हणल्या जाणवायला. आणि तुम्हाला सांगू म्हणल्या, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे मी उपासना करायला लागले म्हणल्या. त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलेलं होतं की तुम्ही पहिलं नामस्मरणाला सुरुवात करा आणि दुसरी गोष्ट म्हणजे लवकरात अनुग्रह घ्या. आणि तुम्हाला सांगू म्हणला लवकरात लवकर म्हणजे ह्या गोष्टी इतक्या फास्ट होतील असं मला वाटलं नव्हतं म्हणलं, आणि तेवढी काही हे पण नव्हतं. तर त्यांनी कन्व्हिन्स केलं म्हणल्या मंदिरामध्ये, आणि मला लवकर अनुभव मिळावा म्हणून मी हे केलं म्हणल्या. अवघ्या म्हणल्या म्हणजे ह्याच्यामध्ये 4-5 महिन्यामध्ये माझा अनुग्रहही झाला म्हणल्या. त्यांनी सांगितलेलं होतं. आणि लवकरात लवकर अनुग्रह घ्या म्हणल्या. अनुग्रह घेऊन ज्याला आपण सेवा करतोय ना, अनुग्रह घेतला याचा अर्थ पूर्ण भार दिला, आणि एकदा अनुग्रह घेतला ना आईंवर पूर्ण विश्वास ठेवून राहायचं, दुसरीकडे कुठं काही हे करायचं नाही, असं त्यांनी सांगितलं म्हणल्या. आणि कधीच सोडायची नाही सेवा, अनुग्रह घेतल्यानंतर तर सेवा उपासना कधीही सोडायची नाही असं त्यांनी सांगितलं म्हणल्या. आणि मग मी म्हटलं ठीक आहे. पण त्या 4-5 महिन्याच्या सेवेत माझं कधीही खंड झाला नाही म्हटलं. मी रोज नित्याचं सायन्समरण भजन करायची आणि सकाळी उठून अर्धा तास नामस्मरण करायची म्हणल्या. मग ते नामस्मरणाची वेळ काही नक्की नसायची, कधी मी का तर मनस्थिती तेवढी हे नव्हती, मग मी कधीही करायची म्हणल्या, कधी एकदमच पहाटेच उठून करायची, कधी 9लाच करायची, कधी 12लाच करायची, असं ते नामस्मरणाचे. पण सायन्समरण मात्र वेळेत मी करत होते म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू, अवघ्या 7 अनुग्रह घेतला, त्याच्यानंतर 2-3 महिने म्हणजे 7-8 महिन्यांमध्ये मला स्वतःमध्ये इतका बदल जाणवायला लागला म्हटलं, इतका म्हणजे प्रचंड बदल जाणवायला लागला म्हटलं की मी तुम्हाला सांगू 7:30 वाजले तरी मी उठायची नाही, असंच पडून राहावं वाटायचं त्या. आणि गोळ्या चालू झाल्यानंतर तर खूपच झोप असायची म्हणला, नाहीच उठूच वाटायचं नाही, उठायचीच नाही मी, अशीच लोळत पडायची. ती मुलगीच माझी उठून आणि माझे मिस्टर असं घरातली कामं करायची तर दोघं मिळून, त्यांना ऑफिसला जायचं असायचं. आणि त्याच्यामुळं मनात कटुता पण यायला लागलेली होती की मीच नुसता करतोय आणि ही घरातली म्हणजे घरची जबाबदारी काहीच घेत नाही आहे, मला मुलाचं दुःख नाही आहे का, असं मिस्टरांना हे व्हायला लागलं. माझ्याबद्दल त्यांच्या मनात माया प्रेम कमी व्हायला लागलेलं होतं म्हणल्या. आणि मला ह्या गोष्टींमध्ये काहीच हे वाटत नव्हतं की आपला नवरा आपल्या विरोधात चालला आहे वगैरे. आणि त्याच्यामुळं नातेवाईकसुद्धा त्यांचं पण फावलेलं होतं म्हटल्या. नातेवाईक असं इतके काय काय शिकवायला लागले होते, मग दे सोडून तिला, दुसरं लग्न कर, काय मुलगी घेऊनसुद्धा लोकं लग्न करतात, बायका तयार असतात लग्न करायला, कशाला तिला घरात ठेवलेस, काढ तिला घरातून बाहेर, इतक्यापर्यंत हे झालेलं. आणि त्यामुळं सारखं माझे मिस्टर पण माझा अपमान करायचे, बोलायचे आणि तसं माझं चाललेलंच होतं. पण अवघ्या 8 महिन्यांमध्ये आईनी तो चमत्कार केला म्हणला. खरं पण सेवेत उपासनेत खूप ताकद असते, पण सेवेत उपासनेत ताकद असते, ती सेवा उपासना कंप्लीट झाली आपली, गुरूंनी आपल्याला अनुभव दिले की गुरूंचे चरण नाही परत सुटले पाहिजेत किंवा ती आपल्या उपासनेत खंड नाही पडला पाहिजे, आपल्या सेवेत खंड नाही पडला पाहिजे, आपली उपासना कंटिन्यू चालू राहिली पाहिजे, उपासनेत कधीही खंड नाही पडला पाहिजे. हे मी सांगायला लागले बरं का. आपल्या इच्छा पूर्ण झाल्या तर उपासनेत कधीही खंड नाही पडला पाहिजे. किंवा जी आपण 1.5 तासाची, तर आई आज माफ करा मी अर्ध्याच तासाची करते, किंवा 8-8 दिवस केलीच नाही, किंवा आई 1 महिनाभर केली नाही, असं नाही आहे. तुमची सेवा नेमानं आणि वेळेत झाली पाहिजे, रोजच्या रोज आणि वेळेत झाली पाहिजे. ह्या आईंच्या मार्गात ह्या गोष्टींना खूप महत्त्व आहे. नेमाला नियमांना आईंनी खूप महत्त्व दिले, तर ही गोष्ट आपल्याकडनं नाही झाली पाहिजे. नाहीतर आपल्याला चांगले दिवस आले आणि मग मी वर्षभर सेवाच नाही केली, किंवा चांगले दिवस आले मी 8-8 दिवस हां मग चुकवाचुकवी करायला लागले, मी 2 दिवस केले, 4 दिवस नाही केलं, 1 दिवस केले, 3 दिवस बंद केले, असं नाही झालं पाहिजे. म्हणजे काहीच बंदच नाही झालं पाहिजे. आपली सेवा नेमाची घडलीच पाहिजे, जसं आपण करत होतो तसं, हे मी म्हणायला लागले. तर त्या म्हणल्या, आणि त्याच्यामध्ये इतका छान माझ्यामध्ये बदल झाला म्हणल्या, मी रोज रोज मी 5:45ला उठायला लागले म्हणल्या. 7:30 वाजले तरी मी उठायचे नाही, 5:45ला मी उठायला लागले म्हटल्या. आणि जायची डायरेक्ट आंघोळ करून येऊन पूजा करायची, तशी मी स्वयंपाकाला घालायला लागले म्हटल्या. का तर स्वयंपाक करून मग मी लोट झाड, अंगण झाडून रांगोळी काढायला लागले. ह्या सगळ्या गोष्टी आपोआपच मला वाटायला लागलं म्हटल्या, करायला लागले मी. आणि माझ्या मुलीला ते खूप छान वाटायला लागलं, अरे आई लवकर उठून म्हणजे स्वयंपाक पण करायला लागलं. म्हणजे मी आंघोळ करायची, पूजा करायची आणि लगेच हे करायची म्हणला, स्वयंपाकालाच घालायची. स्वयंपाक केला की लगेच लोटझाड, त्याच्यानंतर रांगोळी वगैरे. हे कितीतरी वर्ष नव्हे, ह्याच्या आधी पण मी मुलगा होता त्यावेळेला मी ते गुरूंचं करायला लागले होते तर थोडं थोडं करत होते म्हणला, पण एवढं पण नव्हते. पण हा जो बदल स्वतःमध्ये जाणवायला लागला, हा जो बदल मी करून घेतला तो खूप सुंदर होता म्हणलं, खूप छान वाटायला लागलं म्हटलं मला. ह्या गोष्टींनी खूप आनंदी व्हायला लागलं म्हटलं, माझं मन खूप प्रसन्न व्हायला लागलं म्हटलं ह्या गोष्टी करायला लागल्यावर. आणि ह्या गोष्टी जशा सुरू झाल्या ना, घरातलं वातावरण पण आपोआप बदलायला लागलं म्हटलं. पण तुम्हाला सांगू, मग वाटायला लागलं की हा जो बदल आहे, हा नामस्मरणाचा बदल आहे, तर आपण एक वेळ ठरवली पाहिजे याला. आणि मग मी एक वेळ ठरवली आणि तुम्हाला सांगू आज तागायत ती वेळ माझी तशीच आहे. वेळ काय त्यांनी सांगितली नाही, पण त्या वेळेत मी नामस्मरण आजही करते म्हणला. फक्त आता त्याच्यात वाढ झालेली आहे. किती वाढ झाली आहे हे काय सांगणार नाही म्हणला, पण सगळ्या सेवांमध्ये आईंनी करून घेतलं म्हणला. हा बदल झाला म्हणला. तो बदल झाल्यानंतर तुम्हाला सांगू म्हणला की जवळजवळ 4-5 वर्ष म्हणजे काहीच हे नव्हतं आमच्यात, ना माया ना प्रेम ना काही. जसा मुलगा गेला तसं काही आमच्यात नवरा बायकोच्यात खूप वितुष्ट आल्यासारखं झालेलं होतं म्हणल्या त्या 5 वर्षांमध्ये. आणि त्याच्यानंतर म्हणला वर्ष 1.5 वर्ष परत सेवा खूप चांगली झाली म्हणला. खूप म्हणजे इतकी छान सेवा आईंनी करून घेतली. मला म्हणजे आत्ता कधी कधी वाटते की तीच ती ती उलट खूप चांगली झाली. म्हणजे मी माझे सेवेत खंड नाही म्हणतात, रोज करते, पण त्यावेळेला खूप वेगळीच ती हे होती म्हटल्या, एनर्जी होती ती एक वेगळी. आजही तशी आहे म्हणतात, उलट जास्त आहे, पण ते मला खूप छान वाटतंय म्हणतात. आणि त्याच्यानं एवढा छान बदल झाला म्हणला, माझ्या आयुष्यात खूप सुंदर बदल झाला. आणि तुम्हाला सांगू, तो बदल इतका आमूलाग्र बदल होता आयुष्यातला. त्याच्यानंतर मी परत एकदा प्रेग्नेंट राहिले. वाटत नव्हतं म्हणलं हे नाही, खूप वर्षांचा कालावधी गेलेला होता म्हणल्या, पण वाटत नव्हतं. आणि वय होतं म्हणल्या, वय काही असं म्हणजे हे नव्हतं, पण वय होतं, पण आता ते हे नाही का, तर मुलगी मोठी झालेली होती म्हणल्या ते. नंतर बऱ्याच जणांनी नावं पण ठेवली म्हणल्या, पण आईंची इच्छा होती म्हणल्या. आणि परत मला मुलगाच झाला म्हणल्या. आणि तुम्हाला सांगू, अगदी कृष्ण माझ्या पोटी जन्माला आला. आणि आता मला एवढी पूर्ण म्हणजे हे आहे म्हणतात, गॅरंटी आहे म्हणतात की हे अपत्य किंवा आता ही जी दोन्ही अपत्य आहेत, ही गुरूंच्या कृपाछत्राखाली झालेली आहेत, म्हणजे गुरूंच्या कृपाछत्राखाली वाढायला लागलेले आहेत. त्यामुळं ह्यांच्या केसालाही धक्का लागणार नाही, हे मला पूर्ण विश्वास आहे, तेवढा ठाम विश्वास आहे म्हणतात. आता विश्वास डळमळीत होऊ शकत नाही म्हणतात. आणि आता गोळ्या चालू आहेत म्हणतात, गोळ्या काही बंद झाल्या नाही, पण जी एनर्जी माझ्यात आणली आईंनी, आणि तुम्हाला सांगू एवढ्या वर्षानंतर परत मूल होणं, लोकांचे पण टोमणे ऐकायला मिळाले म्हणतात मला, नाही असं नाही, लोकांचे टोमणे ऐकायला मिळाले. काही काही जणांनी असू दे, चांगला असू दे, काही नाही, मग बऱ्याच जणांनी म्हणजे फॅमिलीमधलं मुलं मोठी झाली आणि ह्यांना मग आता मुलगी एवढी मोठी झाली आणि मग हे सुचलं का असं वगैरे पण काही काही बोलणारे होते. पण ते विधिलिखित होतं, काय होतं माहीत नाही, पण आईंची इच्छा होती आणि आईंनी मला बाळकृष्ण दिला म्हणल्या, खूप चांगल्या रीतीनं म्हणजे हे झालं म्हणल्या. मुलगा माझा आता आहे अजून छोटा आहे, पण खूप चांगल्या रीतीनं हे झालं म्हटलं. आईंच्या मार्गात आल्यापासून सगळं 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 इतकं चांगलं झालेलं आहे म्हटलं. फक्त एकच आहे आपल्या आईंच्या मार्गात, दुसरं काहीसुद्धा नाही आहे. हे मी म्हणायला लागले, आईंच्या मार्गात दुसरं काहीसुद्धा नाही आहे. निंदा, चहाडी, त्याच्यानंतर खोटेपणा, कुणाचं तरी कुत्सितपणा, कुणाबद्दल तरी कपट भावना, हे काही ठेवायचं नाही. चुकीच्या मार्गानं आलेला पैसा तो नको आहे. हे प्रत्येक गुरुमार्गात असणाऱ्या माणसानं जर लक्षात ठेवलं ना, आई काही कमी करत नाहीत. फक्त गुरुमार्गात असणाऱ्या लोकांनी ह्या गोष्टींसाठी सावध राहिलं पाहिजे. आई भरभरून देतात आणि तुम्ही जर तिथं चुकला ना तर तुमच्याबरोबर परिवाराची पण अधोगती व्हायला सुरुवात होते. तुम्ही गुरुमार्गात आहे आणि आईंनी सांगितलेला नियम हे चोरी, चहाड्या किंवा कुणाला तरी फसवणं, पैशाच्या बाबतीत असू दे, नात्यांच्या बाबतीत असू दे, तुमच्याबरोबर परिवाराची सुद्धा अधोगती व्हायला सुरुवात होत्या. त्यामुळं का नाही मी भजनाला जातोय किंवा मी भजन करतोय, करते आणि मी असं प्रकार करते, नका हे करू का, तर आई कधीच क्षमा पण नाहीत करणार आणि कृपा पण नाहीत करणार. ही गोष्ट मात्र खरं सत्य आहे. त्यामुळं ह्या गोष्टी जसं आपण भजन करणं पण महत्त्वाचं आहे, पण ह्या गोष्टी पण तितक्याच महत्त्वाच्या आहेत फॉलो करणं. तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. कृपा करून सगळ्या जे आहेत आईंचे भक्त, जे आईंच्या मार्गातले, तर असं कुणी करू नका की अशा गोष्टींमुळं तुम्ही मार्गात जरी असलं तरीसुद्धा परिवारावर संकटं येतात आणि लोकांना माहिती नसतं. लोकं काय म्हणतात, आईंचं एवढं करत होता, काय केलं आईंनी? पण काय आपले कर्म जे असतात ते आपल्याला पण माहिती असतात. तर आईंच्या मार्गात आहे आणि आईंना कलंक लागेल असं काही करायचं नाही, एवढं मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. का तर आई मग शिक्षा देणार आणि कलंक पण आणि परत आईंना दूषणच जाणार आणि परत की आईंच्या मार्गात असून तुमचं असं कसं झालं, आईंनी एवढं हे कसं केलं, मग आईंनी नाही का बघितलं, मग तुम्ही तर भजनं करताय, आईंनी का नाही हे केलं. तर आईंना दूषणं लागतील असं काही करू नका. का तर आईंनी सांगितलेलं आपण केलं तर आई कृपा करणार हे मात्र नक्की. पण आईंनी कृपा केल्या आणि आपण चुकीच्या मार्गाने गेलो तर आई शिक्षा पण देणार आणि शिक्षा दिल्यानंतर चार चौघं बघणारी असणार, ती जर प्रश्न उठवतील तर आपल्याला डबल पाप लागेल की गुरूंची अवहेलना केल्याचं पाप वेगळं आणि गुरूंची बदनामी आपल्यामुळं झाली हे पाप आणि वेगळं माथ्यावर घेऊन बसावं लागेल. तर ह्या गोष्टी फॉलो करा ज्या मार्गात आहेत त्यांनी, एवढं सांगायचं मला. तर अनुभव आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.